हा तुमचे काय सर? तुमचे शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी. काय किंमत सांगता यांची?
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार. तर मित्रांनो एक्क्याऐंशी हजार सांगताय या बैलांचे. दाताला कसे आहे?
कर्जात
करदात आहे का? एक्क्याऐंशी हजार सांगताय. कामाला पूर्ण कामाला चालू आहे का? गाडी वकरायला फायनल किंमत काय द्याल मग याची?
चालेल. फायनल पासष्ट हजार.
पासष्ट हजार का? मित्रांनो पासष्ट हजारला भेटणार आहे. शेती कामासाठी एक नंबर जोडी आहे. हा बी आपला आहे का? तिचे काय सांगताय? तिचे काय सांगताय?
छत्तीस हजार.
छत्तीस हजार सांगताय मित्रांनो बैलाचे, बघू शकता. दाताला कसा आहे?
कर्जात ते दोन पाठीमाग ते आपले.
तो बी करतात आहे का? करता हा, ते बी धावतो, ते बी का आपले. तर मित्रांनो याचे काय देशान फायनल?
एकतीस हजार.
एकतीस हजार का? मित्रांनो याचे एकतीस हजार भेटणार आहे तुम्हाला. दाताला करतात ते, बघू शकता. हे पण त्यांचे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. यांचे काय सांगताय का? काय दोघांचे? दोघांचे काय सांगताय?
त्याचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार का? दाताला कसे आहे ते?
कर्जात चालू आहे पूर्ण.
करतात. कामाला चालू आहे का? तर दाताला करतात ते, बघू शकता तुम्ही. फायनल काय देशाल मग यांचे?
एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार फायनल का? तर एक साठ हजार भेटणार आहे मित्रांनो फायनल तुम्हाला ही जोडी, बघू शकता तुम्ही.
गाजवाला गिड ताबड जरा गाजवाला गिड ताबड तुम्ही.
ते पण आहे का आपले? ते नाही का? कोणाचे आहे मग ते? बघू शकता मित्रांनो. कवर करू मित्रांनो थोडं. हा का तुमचे आहे का? काय किंमत सांगता यांची?
एक पाच सांगले दादा त्यांचे.
एक लाख पाच हजार का? मित्रांनो एक लाख पाच हजार सांगताय जोडीचे, बघू शकता. दादाला कसे आहे?
चार तास सहा जाते.
चार तास सहा आहे का मित्र? मित्रांनो चार तास सहा दे. गाडी वगैरे चालू आहे का?
गाडी बकरा चालेल.
बघा मित्रांनो गाडी वगैरे चालू आहे, बघू शकता तुम्ही जोडी. चार तास सहा दे. फायनल किंमत काय देशाल मग यांची?
हा, पंच्याण्णव हजार.
फायनल किंमत काय देशाल? पंच्याण्णव हजारला का? पंच्याण्णव हजारला भेटणार आहे मित्रांनो फायनल किंमत, बघू शकता तुम्ही. नीचे काय सांगताय?
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार का? मित्रांनो या वासराचे पंचेचाळीस हजार सांगताय.
चार दहा देतो.
चार दहा दे का? हा चालू आहे का कामाला?
चालेल कामाला.
कामाला चालू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हिचे काय देशाल फायनल? फायनल काय देशाल हिचे?
स सदतीस हजार.
सदोतीस हजार का? मित्रांनो सदोतीस हजार भेटणार आहे फायनल, बघू शकता तुम्ही.
जोडी एक नंबर आहे. भाऊ काय किंमत सांगता याची? अरे भाऊ किंमत सांग. हा उदार आहे काय किंमत तरी असा? सौदा झाले का तिकडे?
काय तो
सौदा झाले मित्रांनो. भाई याचा सौदा झाले का? अरे भाऊ
नाही घ्या बोल.
सौदा झाले का याचा? याचा सौदा करताय का मित्रांनो?
अरे पडते ना बैल बी ना.
याचा सौदा झाले,
युट्यूब चालू झाला आता युट्यूब. हा दे नाही फक्त बैल बी माल. अरे मालाला बोले तुमच्या करता ते फक्त आता दे ना. युट्यूब युट्यूब. हा तुम्हाला ये इकडे तो मैदान.
या इकडे या युट्यूब जाऊन आता.
हा हे दादा देखत बोलून देतात तुमच्या जगात.
हा या जोडीचा सौदा झाले मित्रांनो, बघू शकता.
हा माल बी आहे चार चार दात. ये इकडे कोण काय येते. हा ताड राजे बोल.
काय हे बहात्तर हजार
हा बोल ना काय बोललं तर दादा बोल जाऊ दे. नाही नाही दे ना हे. हा दे ना फक्त. हा.
बांध रे बांध. बस रे.
नाही ना पैसे दे पैसे नको पण माणसं दादा बाई बस बस हे फक्त ती जमाने आहे.
नको भाडं भाडं रे सोडे विषय रे. नाही ना रे. अरे काय हजार रुपयासाठी मी खाऊन गेलो हजार रुपये.
हा नाही जमाने होते.
इकडे पाय बोल आता, इकडे पाय.
हा देणे बैल बी आहे.
हा इकडे पाय बोल आता.
हा हे दुसराच खाऊन घेन ना ते घेतोय घेतोय घेतोय.
दहा हजार रुपयासाठी नडरा नवा अरे जाऊ दे ना रे, गरीब
हे नोट फक्त त्या करतात आम्हाला.
हा जाय रे, ये पाचशे वर आहे जाय.
नाही हे नोट त्या नाही हे नोट त्या करतात आम्हाला.
रे, पाचशे
नाही नाही हे फक्त त्या करतात नोट चांगले कवळे बोल.
मजा रे ठोक.
पंच्याहत्तर बस बस पंच्याहत्तर
ना ये ये रे त्र्याहत्तर त्र्याहत्तर ठोक रे.
कसे
हा बस तीन हजार
झाला का सौदा काका?
त्र्याहत्तर हजार रुपये दे.
त्र्याहत्तर हजार दिले का?
हा, खाऊ दे
त्र्याहत्तर हजारला सौदा झालाय मित्रांनो, त्र्याहत्तर हजारला.
घे रे इकडे मैदान. दे देऊन दिले हे घेणारे
कोणी घेतले? कोणी घेतले? तुम्ही का?
देऊन दिले ते.
कुठले काका आपण?
आकाल रे इकडे तुम्हाला.
चला घ्या गोरे बी ना ऐंशी हजार बी देणार नाही गोरे तू एक महिन्यात. चला द्या बेना द्या.
समन्यांनी घेतले ते. काका कुठले आहे आपण? लोहारीचे का तुम्ही? बघू शकता मित्रांनो, लोहारीचे त्यांनी घेतले ते.
अरे घे तू आता. येता मी येळ मारू
काका काय सांगता यांचे? काय किंमत सांगताय जोडीचे?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. दाताला कसे करतात आहे का? पंचावन्न हजार सांगताय मित्रांनो, पंचावन्न हजार सांगताय. कामाला चालेल का पूर्ण? पूर्ण कामाला चालेल, पूर्ण कामाला चालेल मित्रांनो, बघू शकता.
पूर्ण कामाला चालू आहे.
आणि हिचे
सत्तर हजार रुपये.
हिचे सत्तर हजार. ते कसे दादाला? दा दादा दादाला करतात ते मित्रांनो, दादाला. हिचे काय त्याच्यान फायनल? काय किंमत काय देण्याची फायनल?
पंचावन्न साठ.
पंचावन्न साठला का? बघू शकता मित्रांनो,
मला आता पन्नास हजार रुपये दे, गुरुवारी पैसे
जोडी एक नंबर आहे. शेतकरी का व्यापारी आपण?
व्यापार
व्यापारी का तुम्ही? बघू शकता मित्रांनो. कुठले काका आपण?
निंबोरा.
निंबोऱ्याचे का तुम्ही? बघू शकता मित्रांनो. तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव सदुसष्ट ब्याण्णव तीस छत्तीस.
तर मित्रांनो ज्यांना पण घ्यायचे असेल कामासाठी बैल त्यांनी काका त्यांना संपर्क करू शकता. बघू शकता. घरी पण आहे का अजून?
हो, वीस बैल आहे घरी.
वीस बैल आहे का अजून? निंबोराचे आहे मित्रांनो ते बघू शकता. कवर करू मित्रांनो आपण इकडं. काका काय किंमत सांगताय जोडीची? काय सत्तर हजार. दादाला कसे
दाताले का करतात
करतात आहे का मित्रांनो? कामाला चालू आहे गाडी वगैरेला?
समजा उभाटी गॅरंटी डायरेक्ट, पुरी गॅरंटी डायरेक्ट फुल
पूर्ण आहे का? पूर्ण पूर्ण गॅरंटी का? फुल गॅरंटी मित्रांनो. बघू शकता जोडी कशी बी ऐकला. फायनल काय देशाल मग याचे?
फायनल फायनल साठले देऊन टाकू.
साठ हजारला का?
हा फायनल.
साठ हजारला भेटणार आहे मित्रांनो ही जोडी. बघू शकता. काका तुम्ही काय सांगताय यांचे? काय किंमत सांगताय?
चांगले दादा यांचे
पंच्याऐंशी हजार का? दादाला कसे आहे?
सहा आहे.
सहा सात दात आहे मित्रांनो, बघू शकता. फायनल किंमत काय देशाल मग याची?
सत्तर आले देऊन टाकू.
सत्तर हजारला का? बघू शकता मित्रांनो. कामाला चालू आहे का गाडी वखराला?
पक्की गॅरंटीचे भाऊ.
पूर्ण पूर्ण गॅरंटी पूर्ण गॅरंटी भेटणार आहे मित्रांनो. गाडी वखराला मार्के बशा उठ्या बघू शकता तुम्ही. ते पण आपले आहे का?
हे आपले
हे आहे का? याचे काय सांगताय?
याचे तीस चांगले हो,
त्याचे एका एकाचे तीस का? आणि त्याचे त्याचेवाले पंचवीस.
याचे पंचवीस चांगले,
तर मित्रांनो एक एका बैलाचे तीस हजार सांगताय ते. हे बी चालू आहे कामाला? कामाला पूर्ण गॅरंटी का?
पक्की गॅरंटीचे भाऊ.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. भाऊ काय किंमत सांगताय भाऊची?
यांची एक्क्याऐंशी सांगतो भाऊ.
एक्क्याऐंशी हजार का? दादाला कसे?
तास आहे.
सहा सात दहा ते मित्रांनो दादाला. कामाला चालू आहे का पूर्ण?
हा, गाडी वगैरे पक्के चालू.
पक्के चालू आहे का मित्रांनो? बघू शकता. फायनल किंमत काय द्याल मग याची?
हा, फायनल सत्तरची देऊन देऊ.
फायनल किंमत काय द्याल? सत्तर हजारला का? कुठले भाऊ आपण?
पुराडचे दादा.
कुराडचे का तुम्ही? सत्तर हजारला भेटणार आहे मित्रांनो, बघू शकता जोडी. कवर करू इकडे काय. काका काय किंमत सांगताय वासरांची?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. दादाला कसे?
करता ते दादा.
करदात आहे का? मित्रांनो पंचावन्न हजार सांगताय वासरांचे. दादाला दाताला करदात आहे. फायनल किंमत काय द्याल मग भाऊ?
हो.
फायनल किंमत काय द्याल? पन्नास हजारला का? मित्रांनो पन्नास हजारला जोडी भेटणार आहे, हे बघू शकता. कामाला गॅरंटी आहे का भाऊ? कामाला चालू आहे का सांग?
आम्हाला पक्के चालू.
पक्के चालू आहे का कामाला? पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.